नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. नुकत्याच आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये ना भूतो ना भविष्य अशा पद्धतीने आपण बघू शकतो की युतीला जे मेंडेट मिळाले ते अत्यंत मोठ्या प्रमाणात मेंडेट मिळाले आणि आज ते सरकार बनवलंय त्यांनी आज. तर त्याच पद्धतीने आपण बघू शकतो की किती आनंद आपल्या महाराष्ट्रात होतोय आणि त्याच पद्धतीने अंधेरी विधानसभा, अंधेरी पूर्व एकशे सहासष्ट अंधेरी विधानसभा यामध्ये एक काहीतरी विशेष घडलेलं आहे. ते म्हणजे गेली अनेक वर्ष एक हा गुजराती समाज, कच्छी असो, मारवाडी असो, अशा सर्व जाती धर्माचे गुजराती समाज यांनी नेहमीच उत्तर भारतीय असो, मराठी असो, सगळ्यांना त्यांनी सहकार्य केलं. पण यावेळेला काहीतरी वेगळं घडलं, म्हणजे यावेळेला आपल्या विधानसभेमध्ये मुरजीभाई पटेल हे गुजराती कच्छी उमेदवार या ठिकाणी कच्छी उमेदवार भेटले आणि त्याच पद्धतीने ते बहुमताने निवडून आले. तर यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा अंधेरीच्या गुजराती समाजाचा आहे आणि त्याच माध्यमातून अंधेरीच्या मेट्रो होम हॉलमध्ये आज या ठिकाणी कार्यक्रम सत्काराचा घेतलेला आहे. आता थोड्या वेळात मुरजी काका पटेल या ठिकाणी उपस्थित होतील, पण त्याच्या आधी आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने आपल्यासोबत कच्छी विषय वसावळ समाजचे चंद्रकांत गाला जे आहेत, प्रकाश गोगरी जे आहेत, अनेक मान्यवर आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. तुम्ही आपण हिंदीत बोलू शकता. काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण गेली अनेक वर्ष सर्व जाती धर्माच्या लोकांना, म्हणजे मराठी असो किंवा उत्तर भारतीय असो, सगळ्यांना आपण मनापासून निवडून आपण विधानसभेत पाठवलं, महानगरपालिकेत पाठवलं, लोकसभेत पाठवलं, पण यावेळेला संधी मिळाली गुजराती माणसाला विधानसभेत पाठवायची आणि तुम्ही ते पूर्ण केलं. आज मुरजीभाई पटेल हे विधानसभेत गेले.
असं नाही, मी अंधेरीमध्ये आलो तेव्हापासून पहिले रमेश दुबे होते <clears throat> M L A, त्याच्यानंतर सुरेश शेट्टी साहेब होते पंधरा वर्ष, नंतर सात वर्ष आठ वर्ष काहीतरी रमेश लटके साहेब होते, त्यानंतर ऋतुजा लटके मॅडम पण होते. आता एक चान्स आला मुरजी पटेल, जे गुजराती कॅन्डिडेट लास्ट टाइम पण उभे राहिले होते ताईचे बा समोर, पण वरून ऑर्डर आला की नाही म्हणून ते परत घेतले. आता चान्स आला म्हणून गुजराती समाज पूर्ण अंधेरीचा त्यांच्या पाठीशी होता ते दिसून आला आहे. आम्हाला वाटत नव्हतं की मुरजी पटेल पंचवीस हजार वोटांनी जिंकून येणार ती, आम्हाला लागत होतं दहा बारा हजारांनी येणार असा, पण याच्या सगळे श्रेय पूर्ण दिला तर गुजराती समाज, महाराष्ट्रीय समाज, युपीवाले, टोटल पब्लिक जर पंचवीस हजार वोटांनी जिंकून आलेला माणूस एम एल ए म्हणजे सर्वांचा वाटा होता त्याच्यात, नुसतं कच्छी गुजरातीचा वाटा नाही.
खरी गोष्ट आहे, ज्या पद्धतीने इतकं मोठं लीड मिळवलं फार मोठी गोष्ट आहे. आणि त्यामध्ये खरं म्हणजे बघायला गेलं चंद्रकांत भाई, जे गेली अनेक वर्षे मुरजी काका लोकांची मनोभावे सेवा करत होते, कुठलंही पद नसताना ह्याचा फायदा झालेला दिसतोय.
नाही बघा, दोन हजार सात पासून माझी त्यांची मित्रता आहे.
आम्ही दोघे सुरेश शेट्टी साहेब जेव्हा काम संगती करत होतो, त्याच्यानंतर त्यांना एक टाइम तिकीट भेटली पण नसीब नव्हता. परत अपक्षमध्ये उभे राहिले तरी नव्हता. परत तिकीट मिळाली रमेश लटके साहेबच्या झाला त्याच्यानंतर, तरी पण नंतर मग पार्टीने सांगितलं नाही तुम्ही परत खेचा. आता संधी भेटली त्यांना आणि काम केला बरोबर. आता प्रत्येक टायमाला आपण बघतो बारे मास त्यांचा काम चालूच असतो. संधी भेटली, संधीचे फायदे अंधेरीवासी, संपूर्ण अंधेरीवासींनी घेतलेला आहे. आणि मी आभार मानतो सगळे अंधेरीवासीचा, नुसतं गुजराती कच्छी नाही.
आपल्यासोबत प्रकाश गोगरीजी आहेत. प्रकाश गोगरीजी, जरा पुढे आम्ही तुम्हाला हेच विचारतो की ज्या पद्धतीने इतका मोठा लीड आज काकांना मिळाला आणि ज्या पद्धतीने गेले अनेक वर्ष विचार होता की एखादा गुजराती व्यक्ती आहे तो महानगरपालिकेत असो किंवा विधानसभेत असो किंवा लोकसभेत गेला पाहिजे, यावेळेला संधी मिळाली आणि संधीचं सोनं झालं. ज्या पद्धतीने मतदान होत होतं, तुम्हाला कशा भावना वाटत होतात की मुरजीभाई सारखा एक माणूस विधानसभेत गेला पाहिजे, अशा मनात गेली अनेक वर्ष भावना होत्या?
ॲक्च्युली हे सर्व जे पहिला तर अ- अ- असा वाटत होता, सर्व समाजाने मराठी, यू पीवाले, गुजराती, कच्छी सर्व समाजांची त्याच्यामध्ये आहेत, ते सर्वांचा म्हणजे भरपूर त्यांना योगदान भेटला. आणि दुसरा मुरजी काका हे पहिलेपासून जेव्हा एम एल ए नव्हते तेव्हा पण ते काम करत होते.
आज तुम्ही अध्यक्ष आहात कच्छी वेश्या वसावा समाजाचे, काय सांगाल? आज तुम्ही सत्कार समारंभ ठेवलाय काकांचा, काय सांगाल?
आज ॲक्च्युली काकाचा तर आहेच स- सत्कार समारोह, एवढे फार लीडनी ते जिंकले आहेत म्हणून. आणि दुसरी मेन वार्ता ही आहे की आमचे आमचे समाजाची एक भाणबाई नेणसी छात्रालय आहे, त्याच्यामधून आमचे पंचवीस जण तिकडे आहेत तो कमिटी मेंबर्स संस्थे संस्थेचे बहात्तर जणांनी त्याच्यामध्ये फॉर्म भरला होता.
ओके, संस्थेचे, हा,
ते फॉर्म भरायच्या नंतर त्याच्यामध्ये सर्व करून आमचे पंचवीस लोक त्याच्यात आले. त्याच्यामध्ये आम्हाला एक गर्वाची वार्ता ही आहे की अंधेरीचे आमचे तिकडे चार जण गेले, त्यांच्याही आज आम्ही इकडे सत्कार करणार आहे.
म्हणजे हे सगळं मुंबईची निवडणूक होती?
मुंबईचे मुंबईची होती, पुरी मुंबईची.
ओके, हम्म.
आणि ते शंभर वर्ष जुनी संस्था आहे.
बरं, ती संस्था काय काम करते?
ती संस्था म्हणजे एक हॉस्टेल टाईपमध्ये आहे, त्याच्यामध्ये सर्व हे.
बरं, चंद्रकांत गाला साहेबांकडे विचारूया. गाला साहेब, काय ऍक्च्युली ही संस्था काय काम करते?
ही संस्था आमचे समाजची मुली ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही, समजा कोण गावी राहते कोण मुंबईमध्ये राहते, त्या मुलीसाठी राहायला तिकडे जागा देते, स्कूल देते, टोटल फ्रीमध्ये आहे, त्याची काय फीस घेत नाही.
हम्म, ओके ओके.
सध्या आता एक अ, विद्यालय आमची चालू आहे. आता नवीन आता केलं, नवीन असं केलं आहे की फाईव्ह स्टार, जशी आम्ही लोकांनी एक बिल्डिंग पूर्ण तयार केलेली आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये जे समजा बाहेरगावी राहतात आणि इथे शिक्षण करायला येतात, जसा दुसरे समाजाचे मुलं येतात आणि वेगवेगळे राहतात, तसा ते आमची बिल्डिंगमध्ये आम्ही ते लोकांना राहायला देणार आणि पुढचं शिक्षण काय करायचं असं त्यांना ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट त्याच्यासाठी आम्ही मदत करणार.
मदत.
हे त्याचा उद्देश आहे. म्हणजे समाजची मुली कुठेतरी बाहेर गेली नाही पाहिजे, त्याला शिक्षण चांगला भेटला पाहिजे, त्याच्यासाठी पूर्ण संस्था आज शंभर वर्ष झाला काम करते.
म्हणजे चंद्रकांत काला साहेबांचं म्हणणं असं आहे की प्रत्येक समाजाने काहीतरी स्वतः पुढाकार घेऊन काहीतरी लोकांसाठी, आपल्या लोकांसाठी केलं पाहिजे आणि त्याच पद्धतीने आपल्या समाजासाठी काय करता येईल तर या पद्धतीने त्यांच्या या समाजाच्या माध्यमातून काम होतं. आपल्याकडे अजून काही लोक आहेत.
ललित खेडा.
काका, क्या कहोगे जिस तरह से आप देख रहे हो कि आज बहुत सालों से एक सपना था कि मुरजी काका जैसे लोग चुन के जाए, एक गुजराती इंसान विधानसभा में जाए तो हमारा भी जरा कॉलर टाइट हो, हमें गर्व हो, तो आपको अभिमान हो रहा है?
सवाल नहीं, बहुत ही अभिमान हो रहा है. हम तो लास्ट पंद्रह साल से उनको देखते हैं, पद पे नहीं थे, इतना काम किए, पूछो तो वो आदमी आगे जाना ही चाहिए. हमको बहुत खुशी है आगे गए उसके.
अंकल, क्या कहोगे जिस तरह से अभी हमारे मुरजी भाई पटेल आमदार हुए हैं, काम की अपेक्षा किस तरह रखते हो कि हमारे अंदर में काम होने चाहिए, क्या कहोगे?
MURJI PATEL है ना, एकदम बिंदास आदमी है. चंद्रकांत के साथ में उसका कम से कम बीस साल से ज़्यादा रिलेशन है. और मैं एक आपको एक चीज़ मैं आपको छाती ठोक के बोलता हूँ, अंधेरी केवीओ समाज जिसके ऊपर हाथ रखे उसका बेड़ा पार.
ओके ओके.
कभी भी कुछ भी वो हमारे संस्था का होगा कि हमारे समाज का होगा कि कुछ भी होगा. और इन लोगों का तो चंद्रकांत के साथ में कोई बहुत बड़ा रिलेशन है. और काका एक एक ने बिंदास निखालस है, टिकट मिला नहीं मिला, मिला फाइट किया, झगड़ा किया, ये प्रोग्राम रखो वो प्रोग्राम रखो, वो जो करने वाला आदमी है वो बहुत कम है. और हम तो ऐसा लगता है, कल ही मेरा चंद्रकांत से बात हुआ, बोला अभी दस साल तक और किसका चांस ही नहीं है.
तर ज्या पद्धतीने काम करतो अशा पद्धतीने उमेदवार निवडून येत असतो. अं, मला एक सांगा चंद्रकांत भाई की ज्या पद्धतीने आज विशेष करून अं, मुरजी काकांचा काय सत्कार कार्यक्रम घेतलेला आहे?
नाही नाही, असं आहे की बघा, सुरेश शेट्टी साहेब होते त्या टायमाला पण आम्ही सत्कार करत होतो, रमेश लटके जी आले त्या टायमाला पण आम्ही सत्कार करत होतो, ऋतुजा लटके मॅडम आले त्या टायमाला पण सत्कार करत होतो. आता आमचे मित्र जे निवडून आलेले म्हणजे ते सत्कार केलाच पाहिजे, आमची फर्ज आहे ते.
ते निवडून आलेले आहेत. बरोबर आहे,
आणि त्यांच्या संगती आम्हाला दहा वर्ष काम करायचे आहे.
काम करायचंय.
मग एकमेकाला जर कसं नाही केलं तर कसं चालणार?
तर नाही, खरी गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने आपण बघू शकतो की आज या ठिकाणी निवडून आलेले आमदार श्री मुरजीभाई पटेल यांचा अंधेरी वि कच्छी विशा वसावडा समाज यांच्याकडनं सत्कार समारंभाचा कार्यक्रम अ, करण्यात येत आहे.
काका
महिला पण सर्व ध्यान आपलं.
एक मिनट, एक एक सर सामने. हाँ, लेटर आ जाओ. कितने बैग है बेटा?
નવો ચહેરો હતો મારો, પણ એમણે પ્રપોઝ એને ચલાવવા લઈ ગયો. કેવી રીતે કરવાનું?
माता की वंदे
छत्री પહેરાય લખી દે માળા છત્રી.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे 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 जय श्री राम, जय जय श्री राम।
માતાની કે શિયાળે આ શિયાળે પેટ ભરો
હા, યસ.
અને વળી ઉનાળે ભરો ગુજરાત, પણ વરે તો અમારો વાગડ ભલો અને પાંજો કચડો બારમા. લલિતભાઈ, હસમુખભાઈ, દિવ્યાબેન, કીર્તિભાઈ, મારા કાકા લક્ષ્મીચંદજી, અમારા નગરસેવક હરીશભાઈ અને મારા મિત્ર ચંદ્રકાંતભાઈ અને કવિઓની આખી ટીમ. ક્યાં ગયો પ્રકાશ?
છે છે સામે ઉપર છે.
બેઠે છે. હા, હું નવો અધ્યક્ષ બનાવ્યો ને તો એનું ધ્યાન રાખવું પડે. આપણે બધા કચ્છમાંથી અહીંયા આવ્યા છીએ. આપણે બધાનો ખૂબ ખૂબ આભાર કે તમે પંદર દિવસ બધે મહેનત કરી અને મને વિધાનસભામાં મૂક્યો. કાકા, આ વિધાનસભામાં બે લાખ ને એસી હજાર વોટ છે. બહુ મોટી વિધાનસભા છે. એમાં એક લાખ અને પંદર હજાર મરાઠી વોટ, ઉત્તર ભારતીય સાઠ સિત્તેર હજાર છે અને આપણા ગુજરાતી પાંત્રીસ છત્રીસ હજાર છે. બધી સમાજે એક સાઈડ મતદાન કર્યું. દસ નગરસેવકના નાના મોટા વોર્ડ છે, એમાં નવ વોર્ડમાં અમે લીડ લીધી છે. એક ખાલી મુસ્લિમ વોર્ડ હતો, એમાં અમે. ખૂબ ખૂબ આભાર તમારો બધાનો. જય જીનેન્દ્ર. અને ચંદ્રકાંતભાઈ, કવિઓની આખી ટીમનો મને બોલાવીને સ્વાગત કર્યું. હવે પાંચ વર્ષ તમારી સેવા જ કરવાની. ધન્યવાદ.
कार्यक्रम आपके सम्मान के लिए आयोजित किया गया था, केवीओ की तरफ से आपका सम्मान किया गया, कैसा महसूस हो रहा है चुनाव जीतने के बाद?
ये कच्छी विसावश्वर ये हमारे कच्छ के समाज है, कच्छी भाई है और एक मेरा परिवार है। सालों साल के इनसे साथ हमारा एक रिश्ता रहा है। पिछले पच्चीस साल से हमारी इनकी दोस्ती है, हम सभी की डिस्ट्रिक्ट के हैं। तो उन्होंने आज मेरा स्वागत रखा था और इनके आशीर्वाद से ही मैं विधानसभा में पहुंचा हूं और इनका पूरा सहयोग पिछले बीस साल से मुझे मिला है। इस बार एक एक सोसाइटी में एक एक वोट निकलने में इनकी बड़ी भूमिका रही है और ऐसे ही साथ सहकार मुझे ही मिलता रहे, मैं उनकी सेवा करते रहूं। अंधेरी कर एक परिवार है, उसमें से एक कवियों एक बड़ा समाज यहाँ पे रहता।
धन्यवाद।
Thank you.